नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे Parmeshwar academyमध्ये सहर्ष स्वागत आहे. आपण दोन हजार सव्वीससाठी महाराष्ट्र बोर्ड दहावीसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न घेत आहोत. तर आता आपण लगेच सुरुवात करूया. वर्ग समीकरणामधले दोन हजार सव्वीसचे महत्त्वाचे प्रश्न आहे. तर बघा, अगदी सोपं आहे, अगदी काळजी करायची नाही, काळजीपूर्वक बघा. बघा काय चोपन्न, पहिलं पद काय चोपन्न आणि हे एक्स वर्ग म्हणजे खालील समीकरण अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. अगदी सोपं आहे, लक्षात घ्या. पहिलं पद काय, शेवटचं हे पद काय आहे चोपन्न, बरोबर आहे. आणि हे इथलं ज्याला नसतोच, ज्या सहगुणकाला संख्या नसते ती काय असते एक, म्हणजे ज्याला सहगुणक नसतो त्याला एक. हा एक आणि हा चोपन्न, चोपन्न एक चोपन्न. आता हे चोपन्नचे असे अवयव पाडायचे की मधले वजा पंधरा एकशे आलं पाहिजे. कसे आलं पाहिजे? आता नऊ सक चोपन्न याचे जर आपण न केले नऊ सक चोपन्न, नऊ सक चोपन्न. आता नऊ सक चोपन्न, नऊ सहा पंधरा होता, पण मग मोठ्या संख्येत चिन्ह इथे वजा आहे की नाही, मग याला आपल्याला काय करावं लागेल, वजा घ्यावं लागेल. मग इथे वजा घेतलं तर मग इथे पण वजा घ्यावं लागेल, कारण का वजा वजा अधिक होतं. मग वजा घेतलं, मग वजा वजा अधिक, ब-, वजा वजा अधिक, आणि हे नऊ सहा पंधरा, मोठ्या संख्येत नऊ वजा पंधरा एक. मग चल काय येते एक्स, मग याला एक्स लावून घ्यायचं, याला पण एक्स लावून घ्यायचं, आणि हे वजा नऊ एक्स आणि वजा सहा ह्या पंधरा एक्सच्या ठिकाणी लिहून टाकायचे. अगदी सोपं आहे. बघा एक्स वर्ग जसं तसं लिहायचं आणि हे वजा नऊ एक्स याच्या ठिकाणी लिहून टाकायचे, वजा पंधरा एक्सच्या ठिकाणी वजा नऊ एक्स, वजा नऊ एक्स आणि वजा सहा एक्स अधिक हे चोपन्न, अधिक चोपन्न बरोबर शून्य. आता काय करायचं, यांचे अवयव पाडायचे, एक्स वर्ग वजा नऊ एक्सचे आणि वजा सहा एक्स आणि अधिक चोपन्नचे अवयव पाडायचे. मग एक्स वर्ग होण्यासाठी आपल्याला एक्स घ्यावं लागेल इथे, आणि एक्स आता वजा, आता एका नवे नऊ वजा नऊ बरोबर, म्हणजे एक्स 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 वर्ग एका नऊ नऊ आणि हा एक्स. आता याचे पण आता बघा इथे एक्स एक्स वजा नऊ आला ना, मग इथे लिहून टाकायचं एक्स वजा नऊ, ताण नाही घ्यायचा. इथे काय आहे सहा आहे, सहा येऊन घ्यायचे बरोबर. मग इथे हा एक्स वजा नऊ जसं तसं लिहून टाकायचं, कारण का बघा इथे एक्स वजा नऊ, हे एक्स वजा नऊ लिहून टाकायचे. बघा सहा एक सहा, सहा एक सहा एक्स, हं? आणि सहा नम चोपन्न, सहा नम चोपन्न वजा वजा अधिक बरोबर. अशा पद्धतीनं अवयव पाडायचे. मग आता बघा एक्स वजा नऊ आणि एक्स वजा नऊ आहे, मग ते एक वेळा लिहायचे बरोबर शून्य, किंवा एक्स वजा सहा बरोबर शून्य बरोबर शून्य. मग आता बघा आपल्याला एक्स काढायचं आहे, मग एक्स एक्स हा वजा नऊ बरोबरच्या इकडे गेला की अधिक होतो, म्हणून एक्स बरोबर नऊ किंवा एक्स बरोबर एक्स बरोबर आता वजा सहा आहे बरोबर तिकडे गेला काय होईल अधिक होईल, मग एक्स बरोबर एक्स बरोबर सहा बरोबर. हे दिलेल्या समीकरणाची मुळे आहे नऊ आणि सहा, नऊ आणि सहा हे काय दिलेल्या समीकरणाची मुळे आहेत असं लिहायचं. नऊ आणि सहा हं, दिलेल्या दिलेल्या समीकरणाची मुळे आहेत, दिलेल्या समीकरणाची मुळे आहेत, मुळे आहेत असं लिहायचं, कारण काय आपल्याला समीकरणाच्या अवयव पद्धतीने सोडवायचं आहे. तसंच हा प्रश्न आहे. बघा पहिलं पद काय ज्याला नसतो त्याला एक असतो आणि हे शेवटचं बघा वीस आणि हा एक यांचा गुणाकार वीस हा एक वीस, मग याच्या अशा अवयव पाडायचे वीसाचे की ते एक एकशे आलं पाहिजे. मग किती येईन दहा दोन्ही वीस, दहा दोन्ही वीस म्हटलं ते येत नाही, बरोबर आहे. किती होतील मग पाच चोक वीस, पाच चोक वीस होता आणि ते अधिक आहे, मग याच्या अवयव पाडा पाच चोक वीस. आता इथे अधिक एकशे एक एक्स पाहिजे आपल्याला, मग पाच आणि चार नऊ होता, मग इथे काय करावं लागेल आपल्याला याला वजा घ्यावं लागेल. म्हणजे पाचातून चार गेले, पाचातून चार गेला उरतो एक, पाचातून चार गेला उरला एक, बरोबर एक येतो हा ना एक्स, बरोबर आहे. म्हणजे पाच एक्समधून वजा चार एक्स गेला किती उरतो एक एक्स. हा अधिक आहे, मोठ्या संख्येचे चिन्ह बेरजेचं आहे, मोठ्या संख्येचं बेरजेचं चिन्ह आहे, बरोबर आहे. अधिक पाच वजा चार एक्स असं घ्यावं लागेल. मग पाचातून चार गेला एक आणि अधिक एक एक्स, बरोबर आहे, एक एक्स असं उरतो. मग हे पाच एक्स आणि वजा चार एक्स इथे याच्या जागी लिहून घ्यायचे, म्हणजे वीसाच्या आणि वीसा एक वीस पहिलं पद आणि हे सी ए, मग वीसा एक वीस असं याच्यावर पडलं पाच चौक वीस, एक एक आलं पाहिजे म्हणून याला अधिक मोठ्या संख्येत चिन्ह अधिक, बरोबर आहे. पाच आणि चार गेला एक एक, मग हे काय करायचं आहे इथे लिहून घ्यायचं याच्या जागी. म्हणून म्हणून एक्स वर्ग अधिक एकच्या ठिकाणी लिहायचं पाच एक्स वजा चार एक्स, पाच एक्स वजा चार एक्स आणि वजा वीस बरोबर शून्य. आता यांच्या अवयव पाडायचे, एक्स वर्ग होण्यासाठी एक्स हाती घ्यावं लागेल, हा एक्स आणि एका पाचे पाच, एका पाचे पाच, एका पाचे पाच आणि हा एक्स पाच एक्स, एका पाच एका पाचे पाच आणि हा एक्स पाच एक्स. आता हे आता काय करायचं वजा हा एक्स हे चार लिहून घ्यायचे, ह्या एक्स अधिक पाच असा लिहून टाकायचा, एक्स अधिक पाच हा जसा पहिल्यांदा काढला तो तोच निघणार आहे. म्हणजेच बघा चार एक चार एक्स वजा चार एक्स आणि अधिक वजा वजा चार पंचे वीस बरोबर शून्य. अशा पद्धतीनं अवयव पाडायचं, इथे जे काढलं तेच लिहून टाकायचं, सोपं असतं ते. मग आता बघा एक्स अधिक म्हणून म्हणायचं एक्स अधिक पाच बरोबर शून्य किंवा एक्स एक्स वजा चार एक्स वजा चार बरोबर शून्य, एक्स वजा चार बरोबर शून्य. आता एक्स वजा चार बरोबर शून्य, मग आपल्याला काय करायचं आहे आता म्हणून एक्स आता हा अधिक पाच या बरोबरच्या इकडे गेला काय होईल वजा वजा पाच किंवा किंवा हा एक्स काढायचा आपल्याला, हा वजा चार बरोबर तिकडे गेला की अधिक चार म्हणून बरोबर चार. मग हे एक्स बरोबर वजा पाच आणि वजा एक्स वजा पाच आणि एक्स बरोबर चार म्हणजे वजा पाच आणि चार हे दिलेल्या समीकरणाची मुळे आहे, लिहून टाकायचे असं वजा पाच आणि चार ही दिलेल्या समीकरणाची मुळे आहेत, ही दिलेल्या समीकरणाची मुळे आहेत, समीकरणाची समीकरणाची मुळे आहेत अशा पद्धतीने लिहायचं. अशा पद्धतीने आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अगदी सोपे आहे हां, आणि काळजीपूर्वक बघा, पुन्हा पुन्हा व्हिडिओ बघा आणि आपल्या चॅनलला लाईक करून द्या. तुमचे असेच अत्यंत महत्त्वाचे मी प्रश्न घेत आहे. आपल्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आपली नवीनच सुरुवात आहे. तुम्ही जर लाईक केलं, कमेंट केलं तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत जातो. हे दोन प्रश्न आहे पण अगदी अगदी महत्त्वाचे आहे, तुम्ही त्यांना करूनच ठेवा. अशा पद्धतीनं कोणते बी आले तर अशा अवयव पाडून घ्यायचे. चो इथलं एक इथे दोन असले तर मग चोपन्न दोन्ही अठ्ठावन्न होता, मग त्याचे अवयव पाडायचे असं. तर तसं हे पहिलं पद आणि हे एक पद याचे गुणाकार करून त्याचे अवयव पाडून घ्यायचे. अशा पद्धतीने सोडायचा व्हिडिओ. बड डबल डबल पहा. धन्यवाद.